नमस्कार बालमित्रांनो, महिला प्रबोधन मंडळ नागपूरतर्फे मी स्मिता खानझोडे, स्मिता आजी आपल्याशी सुसंवाद साधणार आहे. आपल्याला भारतातील संत कवयित्रींची ओळख करून देण्यासाठी खास घेऊन आली आहे ही मालिका भारतातील संत कवयित्री. आपला भारत पुण्यभूमी असलेला देश, ऋषीमुनी व संतांची भूमी म्हणूनही ओळखला जातो. संत ज्ञानेश्वर, संत चोखामिया, संत कबीर, संत एकनाथ, संत नरसिंह मेहता असे विविध संत आपल्या देशात होऊन गेले. या पुरुष संतांबरोबरच त्यामध्ये संत मीराबाई, संत मुक्ताबाई, संत जनाबाई, संत सोयराबाई इत्यादी विविध स्त्री संत होऊन गेल्या. ह्या संत कवयित्रींनी रसाळ भक्तिकाव्यातून अंधश्रद्धा निर्मूलन करून जनजागर केला. अभंग, ओव्या, भारूड, गवळणी, पोवाडे, प्रासंगिक गीते, पदे, लोकगीते, भक्तिगीते रचली. त्यामध्ये शृंगार, वीर, हास्य, करुण, भक्ती, शांत रसांचा सुंदर आविष्कार आहे. कल्पनेच्या उत्तुंग भराऱ्या आहेत. प्रेम, विरह, व्याकुळ मनाचे दुःख आहे. त्यांच्या काव्यात सामाजिक जाणीव, राष्ट्रीय एकात्मता दिसून येते. अनेक संत कवयित्री गुरुपदावर आरूढ झाल्या होत्या. बालमित्रांनो, आपण भारतातील संत कवयित्रींची ओळख करून घेणार आहोत. आज आपण ओळख करून घेणार आहोत ती आद्य कवयित्री महदंबा यांची. महदंबा महदंबा ही महाराष्ट्रातील संत कवयित्री होती. महदंबा यांचा कालखंड सुमारे बाराशे अडतीस ते तेराशे आठ हा होता. ही महानुभाव संप्रदायातील संत कवयित्री. तिला मराठी साहित्यात आद्य कवयित्री म्हणून गौरवल्या जाते गौरविल्या जाते. तिचे मूळ नाव रुपाईसा असून तिला महदी महदाईसा नावाने ओळखल्या जाते. औरंगाबाद जिल्ह्यातल्या रावसगाव येथील बापे नायके व कामाईसा यांच्या पोटी तिचा जन्म झाला. महानुभाव पंथांचे आद्याचार्य नागदेव उर्फ भटोबास यांची ती चुलत बहीण होती. बालपणी तिला वैधव्य आल्याने ती माहेरीच राहिली होती.
महानुभाव संप्रदायाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी हे महदंबेचे सद्गुरू होते. ती आपल्या गुरुला श्रीकृष्ण स्वरूपात बघत असे. तिच्या जिज्ञासूपणाची चक्रधर स्वामी नेहमीच प्रशंसा करीत असत. श्री चक्रधर स्वामी महदंबेसोबत विविध विषयांवर चर्चा करीत असे. महदंबेचे स्थान महानुभाव पंथात अतिशय महत्त्वाचे होते. तिला पंथांचा वेश दिला होता. मठाची व्यवस्था बघणे, भक्तांची उठबस करणे, स्वामींचे पूजेचे सांभाळणे, संन्यासिनीवर करडी नजर ठेवणे, प्रसंगी त्यांना फटकारणे इत्यादी कामे श्री चक्रधर प्रभूंनी विश्वासाने सोपवली होती. यावरून तिने महानुभाव पंथांची शिस्त स्वीकारली होती व ती इतरांकडूनही करून घेत असे. बालविधवा ती संन्यासिनी होणे, निवृत्त होणे, जीवनभोगापासून दूर राहणे, आद्य कवयित्री असणे, आध्यात्मिक पातळीवर विचारदर्शन घडविणे असा तिचा जीवनप्रवास होता. महदंबा संवेदनशील होती. तिची सौंदर्यदृष्टी उत्तम होती. ती नीटनेटकेपणा, चौकसपणा, जिज्ञासूपणा जपणारी होती. ती सुगरण होती, म्हणजे सुंदर स्वयंपाक करणारी होती. गायिका होती. रांगोळी सुंदर काढणारी दक्ष कार्यकर्ती होती. तिच्याबाबत नागदेवाचार्य म्हणत, म्हातारी माझी प्रीती दक्ष, धर्मरक्षक की गा. महदंबेला काव्य रचण्याची स्फूर्ती श्री चक्रधर स्वामींकडून मिळाली होती. तिने मातृगी रुक्मिणी स्वयंवर, विवाहप्रसंगी म्हणावयाची लोकगीतं, ढवळे, आध्यात्मिक स्वरूपाचे गर्भकांड, ओव्या, आरत्या अशा प्रकारे विविध साहित्याची निर्मिती केली होती. लीलाचरित्र या ग्रंथात भगवान श्रीकृष्ण व श्री चक्रधर स्वामी यांच्याबद्दलचा आर्तभाव तिच्या काव्यातून व्यक्त होतो, तो असा: अक्रूरा मंगळ लवती पिंगळे, अक्रूरा मंगळ लवती पिंगळे, श्रीकृष्ण संध्या दिव्य भेटतील, श्रीकृष्ण संध्या दिव्य भेटतील.
अक्रूरे घातली संचून गाठी, अक्रूरे घातली संचून गाठी, आजी द्वारकी रायासी होईल भेटी, आजी द्वारकी रायासी होईल भेटी. महदंबेचे उर्वरित आयुष्य सत्पुरुषांची सेवा, तीर्थयात्रा व संप्रदायांच्या प्रवास प्रचारातच गेले. शेवटी आजारी पडून गवगवा या ठिकाणी ती श्रीकृष्णाच्या चरणी विलीन झाली. महदंबेप्रमाणेच कमळाईसा, उमाईसा, हिराईसा, साकाईसा, देमाईसा, नाईकबाई, विठाबाई अशा विविध संत कवयित्री महानुभाव पंथामध्ये होऊन गेल्या. त्यांनी देखील विविध साहित्याची रचना केली. त्या देखील सर्वजणी श्री चक्रधर स्वामींच्या शिष्या होत्या. त्या सर्व श्रीकृष्णाच्या भक्त होत्या. महानुभाव पंथामध्ये त्यांचे स्थान द्वितीय आहे. महानुभाव पंथांमध्ये त्यांचे स्थान अद्वितीय आहे. तर बालमित्रांनो, आज आपण ओळख करून घेतली ती आद्य संत कवयित्री महदंबा यांची. धन्यवाद बालमित्रांनो.